शरदचंद्र पवार साहेब यांच्या पार्टीचे माजी आमदार साहेबराव दरेकर यांना त्यांचे चिरंजीव उद्धव बापू दरेकर यांचा 50व्या वाढदिवसानिमित्त सुलेमान देवळा येथे आयोजित केलेल्या अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी हजारो नागरिकांनी उपस्थित राहून माजी शिक्षण सभापती उद्धव बापू दरेकर यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. यावेळी बीड जिल्ह्यातील नव्हे, राज्यभरातून वाढदिवसानिमित्त उद्धव बापू दरेकर यांच्या चाहत्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा पाटील, नवनिर्वाचित खासदार निलेश लंके, खासदार बजरंग सोनवणे आदी मान्यवरांनी भ्रमणध्वनीवरून शुभेच्छा दिल्या आहेत. आयोजित अभिष्टचिंतन सोहळा सुलेमान देवळा येथे उद्धव बापू दरेकर यांचे निकटवर्तीय भरत घोडके व मित्रपरिवार यांच्या वतीने आयोजित केलेल्या सोहळ्याप्रसंगी हजारो कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या सुशीलाताई मोराळे, माजी आमदार जनार्दन भाई तुपे, माजी आमदार राजेंद्र जगताप व आदी मान्यवर यांची शुभेच्छापर भाषणे झाली आहेत. यावेळी माजी आमदार जनार्दन तुपे यांनी शुभेच्छा देताना सांगितले की आज मराठवाड्यात सर्वात जास्त पाणी अडण्याचे काम माजी आमदार साहेबराव दरेकर यांनी केले. शेकडो तलाव तयार करून आष्टी पाटोदा तालुका पाणीमय केलेला आहे. हे आपल्याला विसरता येणार नाही. तसे सामाजिक कार्यकर्त्या सुशीलाताई मोराळे यांनी सांगितले की हे दरेकर घराणं प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होऊन गोरगरिबांच्या अडीअडचणी सोडवित आहे. यावेळी अध्यक्षस्थानी भाषण माजी आमदार राजेंद्र जगताप यांचे झाले. छत्रपती शाहू महाराज यांची जयंती व उद्धव बापू दरेकर यांचा वाढदिवस आहे. हा खूप चांगला योग आहे. माजी आमदार राजेंद्र जगताप यांचं भाषण सुरू होताच संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा फोन उद्धव बापू दरेकर यांना आला. यावेळी माजी आमदार जगताप म्हणाले, पहा योग चांगला आहे. जरांगे पाटील यांचा फोन आला म्हणजे दुधात साखर पडली. मी बापूंना दोन शुभेच्छा देतोय. तुमच्या जे मनात आहे तेच मी बोलतो. एक बापूंना विधानसभेच्या शुभेच्छा व दुसऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. बापू तुम्ही लगेच नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करा, असंही वक्तव्य माजी आमदार जगताप यांनी केलंय. उद्धव बापू दरेकर यांना शुभेच्छा देण्यासाठी जवळपास हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. या सर्व कार्यकर्त्यांना रुचिरी भोजनाची व्यवस्था सुलेमान देवळा येथे उद्धव बापू दरेकर मित्र परिवाराच्या वतीनं करण्यात आली आहे.
सादर केला. आजच्या या कार्यक्रमाचं औचित्य साधून उद्धव बापूंवर अतोनात प्रेम करणारा हा सर्व मित्रपरिवार, जनसमुदाय, कार्यकर्ते आणि नानांनी तयार केलेले हाडामासाचे जीवलग सखे कार्यकर्ते, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हिंदी, मराठी आणि लोकगीता, भावगीता, लावणी, गवळवणी आपल्या सर्वांच्या सेवेसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत स्वररंग.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम.
काही उदाहरण मी पाहिलेलं नाही. आणि आमच्या कड्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर बाप्पू आमच्या कड्यावर एवढं प्रेम, आष्टीन जर निघले आणि आष्टीन बाप्पूंनी 1000% मला बाकी काही बी असू, मी बप्पू म्हणले नाना म्हणले की मला गृहीत धरलेलं असतं की मी 1000% या घराण्याशी बरोबर आहे. या निमित्त पुनश्च एकदा मी बाप्पूंना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडले, त्यांनी कसल्याही प्रकारची गुत्तेदारी जोपासली नाही किंवा गुत्तेदारी जोपासून कुठलाही एक वर्ग श्रीमंत करण्याचं काम केलं नाही, तर सर्वसामान्य शेतकरी चळवळीत जे त्यांच्याबरोबर कार्यकर्ते होते त्या कार्यकर्त्याचे काम सोडवण्याचं नानांनी केलं. आणि त्या नानानंतर या तुमच्या मतदारसंघात या परिसरात जे उद्धव बाप्पू काम करत आहेत या सर्कलमध्ये आहेत. मी जर पाहत बऱ्याच वेळेस कार्यक्रमाला आष्टीमध्ये येणं झालं त्यावेळेस माहिती घेतली तर त्यावेळेस कळतं की उद्धव बापूंनी सुद्धा इथं सर्वसामान्य कार्यकर्त्याची एक फळी जपण्याचं काम केलेलं आहे. आणि कालच्या खासदारकीच्या इलेक्शनला असं आपण पाहिलं पूर्ण दरेकर कुटुंब हे या लढाईमध्ये या लढ्यामध्ये सगळ्यात आवर्जून पुढं होतं, ढालीसारखं या मतदारसंघात उभं होतं. हे जे कुटुंब आहे हे कसल्याही प्रकारच्या कुठल्या भूलथापाला बळी पडणार नाही, तर फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना साथ देणार आहे. आणि नानांनी जो फुले शाहू आंबेडकर चळवळीचा पवार साहेबांचा अजेंडा आहे त्या पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी नानांनी आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये खूप मोठं काम उभा केलेलं आहे. 50 वर्ष जरी झाले असले तरी आपण येणाऱ्या 50 वर्षात जे काम आहे या आष्टी पाटोदा मतदारसंघासाठी जे पाण्याचा विकास पाहिजे ते पाण्याचं काम आपल्या हातून घडो एवढ्या सदिच्छा देतो आणि तुम्हाला शुभेच्छाच्या वाढदिवस देतो. Thank you, धन्यवाद.
सन्मानाचा स्वीकार करणार आहात आणि शुभेच्छा देणार आहात. त्याचप्रमाणे सन्माननीय शिवाजीराव डोके साहेब या ठिकाणी
सरपंच मान्य आकाशजी लोखंडे माजी सरपंच पिंपळा, नारायणजी शेलार, सचिन गाढवे, रमजान बेग आणि बाबूभाई पठाण माजी सूर्यदेवळा येथील मित्र आहेत, आप्पासाहेब वाडीकर माजी सरपंच. कृपा करून आपण एक मिनिटामध्ये सर्वांनी वर यायचं, बापूला फक्त शाल अर्पण करायची आणि कार्यक्रमाची पुढची सुरुवात होईल. ठीक आहे सरपंच वरती या, बापूला फक्त शाल अर्पण करा आणि समोर या. या बरं, या, या, या 2 मिनिटांमध्ये.
सन्माननीय.
हॅलो हॅलो, ए आता गप्प बसा बरं रे थोडं, ए बस झालं रे, गप्प बसा जरा. आज
माझी सर्व कार्यकर्त्यांना एक सूचना आहे की ठीक आहे, आपल्याकडं सगळ्यांना दुःख आहे, आम्हाला दुःख आहे, परंतु हा दिवस परत येणार नाही. या ठिकाणी उद्धव बापूंचं अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी आपण साजरा करतोय. या सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या बीड जिल्ह्यातनं माजी आमदार सुशीलाताई मोराळेताई या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर आपले जनार्दन तुपे साहेब आहेत, भाई आपले जनार्दन राजेंद्र जगताप साहेब आहेत. हे आता आपण खूप लहान आहेत, आपल्याला मार्गदर्शन करतील ते आणि त्यांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे, त्याच्यामुळं थोडं शांततेत बसावं अशी माझी विनंती आहे.
ठेवला. निश्चितपणे हा वाढदिवस करताना एकीकडे आनंद होत आहे तर मनाला दुसरीकडे दुःख होत आहे, कारण आमची भावजाई राम शेळके यांची पत्नी व परमेश्वर काका यांची सुनबाई अल्पशा आजाराने त्या गेलेल्या आहेत आणि म्हणून कुठेतरी कार्यक्रम करायचा का नाही, तर सकाळी मी काकाकडे गेल्यानंतर काकांनी सांगितलं होणारी घटना होऊन गेलेली आहे आणि आता हा कार्यक्रम तो रद्द करू नको. आत्तासुद्धा काकांचा फोन आलता, कारण ते म्हणले आपण लोकांना सांगितलंय आणि ते परत निमे लोक इकडे येतील, निमे माघारी जातील. त्यामुळे निश्चितपणे आमच्या आत्यांनी सुशीला ताईंनी शाहू फुले आंबेडकर याबद्दल बोलल्या. तुपे तात्यासुद्धा संत गाडगेबाबा असतील किंवा विविध आरक्षणावर सुद्धा अनेक वक्ते बोललेले आहेत. निश्चितपणे आत्या या तालुक्यामध्ये मी सुद्धा 27 वर्ष राजकारणात आहे, परंतु सामान्याचं दुःख असेल, कुठे आनंदाची बातमी असेल, शेतकऱ्याची अडचण असेल किंवा कार्यकर्त्याच्या अडचणी असतील, ही तुमच्या पठाडीत घडलेला उद्धव दरेकर आहे. त्यामुळे त्याबद्दल तुम्ही मनात कुठलीही शंका आणू नका. तुपे तात्यांनी सुद्धा एक संघर्षातून आमदारकी कशी मिळवली, त्या आमदारकीच्या वेळेस मला वाटतं तात्या जयदत्त अण्णांना तुम्ही पराभूत केलं होतं. जगताप साहेबांनी सुद्धा अतिशय कष्टातून आमदारकी मिळवली, नानांनी सुद्धा आमदारकी कष्टातून मिळवली. आज आत्या जर आज पाहिलं तर सोशल मीडियावरती सुद्धा आमदारकी मिळवण्याचे बरेचसे जणांचे प्रयत्न चालू असतात, परंतु राजकारण करीत असताना सोशल मीडियावरती आमदार होत नाही, तर तो कार्यकर्ता आधी कार्यकर्ते निर्माण करावा लागतात आणि कार्यकर्ता निर्माण केल्यानंतर नेता तयार होतो. आणि म्हणून प्रत्येकाने राजकारणात आज राजकारण कोणी इतके उमेदवार प्रत्येक ठिकाणी व्हायला लागलेले आहेत. राजकारण ही एवढी सोपी गोष्ट नाही. राजकारण करीत असताना सत्ता असेल किंवा नसेल, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं काम आपण सर्वांनी जावं लागतं. या ठिकाणी माझ्या या 50 वर्षे पूर्ण झालेले आहेत. शेवटी तुमचे अतिशय उपकार आमच्या कुटुंबावरती आहेत. तुमचे उपकारसुद्धा कशा पद्धतीने फेडावेत यासाठी माझ्याकडे शब्द अपुरे आहेत. या ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात, काय द्यावी त्याची व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव जो थोडा. माझा जीव जरी तुमच्या प्रत्येकाच्या पायावरती ठेवला तरी तुमचे उपकार आमच्या कुटुंबाचे फिटू शकत नाहीत. आणि म्हणून बऱ्याच वक्त्यांनी राजाभाऊ धातोंडे म्हणले, बापूंचा काही वेगळा निर्णय असला आम्ही असू किंवा नसू, राजाभाऊ काही वेळेस माणसं समोरून नसले तुम्ही पडद्यामागून का होईना माझ्या मागे राहताना असा मला आत्मविश्वास आहे. आणि म्हणून आमचे या ठिकाणी विजू पोटे सुद्धा आहेत वऱ्या जिल्हा परिषद सदस्य. तर या ठिकाणी नानांनी तुपे तात्यांनी सांगितलं की या तालुक्यामध्ये जी कुकडीचं पाणी आहे त्याची तत्वता मान्यता तात्या तुम्ही आणि नाना आमदार असताना मिळालेली आहे. हा जो कल्याण हवे रोड आहे तो सुद्धा नानांच्या काळामध्ये झालेला आहे. आणि या तालुक्यामध्ये 17 स्टोरेज टँक झाले आणि छोट मोठे 200-300 तलाव नानांच्या काळामध्ये झाले. आज ही गोष्ट बोलण्याची इथं गरज का आहे की आता परिस्थिती असे, इथे उंडरखेल गाव आहे राजाभाऊंचं, नानांनी तलाव केला, अख्खं गाव बागायत झालं आणि इलेक्शनला अख्खं गाव विरोधात गेलं. त्याच्यामुळे विकासावरच मतं होतात अशी काही परिस्थिती राहिलेली नाही. फक्त आपण प्रत्येक कार्यकर्त्याचं मन जिंकण्याचं काम करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून विकास म्हणून चालत नाही तर राजकीय परिस्थिती ज्या त्या वेळेची बदलली जाते आणि त्या परिस्थितीनुसार वातावरण बदललं जातं आणि त्या परिस्थितीनुसार वेगवेगळे निकालसुद्धा आपण कालच्या पाहिलेले आहे. आणि म्हणून मला वाटतं मिसाळ साहेबांनी उल्लेख केला, ओबीसी आरक्षण ही कुठल्याही समाजामध्ये दोष मच्छर नाही. कुठेतरी राजकीय पुढारी एखाद्या पक्षाचा त्या जातीबद्दल बोलतो आणि माझा सामान्य माणूस भरडण्याचं काम हे राजकीय पुढारी करीत आहे. म्हणून आपण सुशिक्षित आहात, आरक्षण ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस मिळणारच आहे. पण आपण एक दिलाने प्रत्येक खेड्यामध्ये 18 पगड जाती ज्या जीवाने राहत होतो त्याच्यामध्ये कुठेतरी दुरावा निर्माण होतोय. आणि म्हणून आपण गावात सुद्धा शांततेच्या बैठका घेऊन आपलं पूर्वीचं जे प्रेम होतं ते टिकवण्याची सुद्धा खरी गरज आहे. कारण मनुष्य एक दिवस जन्माला आल्यानंतर मरणार आहे, परंतु मरताना सुद्धा आपण गुणा गोविंदाने एकमेकाच्या प्रेमाने मेलं तर निश्चितपणे एक समाज कुठेतरी विस्कटलेला चाललेला आहे, दुरावला जात आहे.
उद्धव बापू साहेबराव दरेकर नाना यांचा वाढदिवस साजरा करीत आहोत.
त्यांच्या वयाला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. सध्या क्रिकेटचे मॅच सुरू आहेत. हाफ सेंचुरी त्यांनी पूर्ण केलेली आहे. त्यानिमित्ताने उपस्थित व्यासपीठावर बीड जिल्ह्याचे ते शाहू महाराजांनी केलेलं आहे. त्यामुळं आम्ही निश्चित त्या कार्यक्रमाला सुशीलाताई, मी, तुपे साहेब हजर राहू. तुम्ही आलेला आहात, तुमच्या मनात काहीतरी वेगळं ऐकायची तयारी आहे. समोरचा उत्साह पाहून असं मला वाटतं प्रत्येकाने उद्धव बापूला एकच शुभेच्छा दिल्या. मी उद्धव बापूंना दोन शुभेच्छा देणार आहेत, भावी आमदार आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा. तुपे साहेबांना माहिती आहे, आपण निर्णय घेतला त्याची काटायला लावतो. मी माझा विद्यार्थी सुनील दांडे शिवसेनेत उभा होता आणि शरद पवार आमच्या संग सारखं खेळतात. म्हणजे उद्या सलीमभाई ओके आणि सुनील दांडे आमदार. 95ला श्रीसागरचे आमचे विनाकारण भांडणं, सगळे गुंडे, ह्याला मार त्याला मार, ह्याला क्लास कर त्याला क्लास कर, तसं कर, आपल्याकडे नाही जमत नाही.
माता भगिनी.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला बोला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बोला ना,
वाढदिवसाच्या शुभेच्छा बाबाजी.
हो, thank you. हो हो.
आम्ही येणार होतो पण ते उपोषणामुळे नाही येता आलं मला.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, thank you.
त्यांना पाठीमध्ये चला.
हो हो.
प्रत्यक्ष येऊन तुम्हाला देईन दुसऱ्या पुन्हा बाबाजी शुभेच्छा.
हो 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 हो. हो.
रामकृष्ण हरी बाबा.
हो.
बरं झालं जरांगे बी पाहिला नशीबान आहे उद्धव बाबू खरं नशीबान आहे. असं काहीतरी घटना व्हायला पाहिजे, त्याशिवाय माणूस उचलत नाही. चांगली गोष्ट आहे. बापू आता आहे का नाही बरं का, माझा हे युवा येईन, माझा हे सासरा आणि माझा त्यो, राजकारणात काय चालत नसतं. आपल्याला नाही जमत. आपण जातीवाद पाळीत नाही, धर्मवाद पाळीत नाही. तुपे साहेबांनी पाळला यावेळी त्यांना बघू आपण काय करायचं. त्यांना तुम्ही जातीच्या बाहेर काढणार आहे. तुम्ही जातीवाद नाही, धर्मवाद नाही, काही नाही. माणसाने माणूस म्हणून जगावं. शाहू फुले आंबेडकरची नीती वापरावी आणि त्याप्रमाणे.